Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
अध्यक्ष महोदय, मी एक औचित्याच्या मुद्द्याबद्दल आपण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभारी आपल्या. अध्यक्ष महोदय, श्रीरामपूर राहुरी मतदारसंघामधून मी येतोय. श्रीरामपूर तालुका, श्रीरामपूर जिल्हा अहिल्यानगर येथील माजी विधानसभा सदस्य श्री भाऊसाहेबजी कांबळे हे दिनांक 20/11/2024 रोजी मध्यरात्री 1 वाजता मातापूर तालुका श्रीरामपूर येथून श्रीरामपूर या ठिकाणी येत असताना त्यांच्या वाहनावरती गोळीबार झाला होता. त्यानंतर माजी विधानसभा सदस्य यांनी श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी माहिती देऊन 3 अज्ञात व्यक्तीविरोधात 20/11/2024 रोजी फिर्याद दाखल केली होती. माजी विधानसभा सदस्यांवरती गोळीबार होण्यासारखा गंभीर गुन्हा घडून सुद्धा अद्याप या प्रकरणात एकही आरोपी अटक झालेला नाहीये. त्याचबरोबर माजी विधानसभा अध्यक्ष ज्या दिवशी विधानसभा चालू होती त्यावेळेस पहिल्या दिवशी या ठिकाणी येऊन गॅलरीमध्ये बसले होते. तेव्हापासून आम्ही विनंती करत होतो की हा मुद्दा आम्हाला उपस्थित करू द्या. ते माननीय SP साहेब असतील, PI साहेब असतील, यांना त्यांनी 3 ते 4 वेळा विनंती केली आहे, परंतु यावरती काहीही कारवाई झालेली नाहीये. तर याच्यावरती फार महत्त्वाचा विषय अध्यक्ष, जर विधानसभा सदस्य 2 वेळेस ज्यांनी या सभागृहाचं प्रतिनिधित्व केलं त्यांना जर न्याय मिळत नसेल तर सामान्य जनतेने कुठे जायचं, हा एक मुद्दा होता अध्यक्ष साहेब महोदय. दुसरा मुद्दा, राज्यातील आधार केंद्र चालकांवरती सध्याला बेरोजगारीचं संकट येत आहे. राज्यातील आधार केंद्र हे महा IT या शासकीय कंपनीमार्फत विलेज लेवल एंटरप्रेनर्स यांच्या माध्यमातून चालवण्यात येत आहेत. नागरिकांचे शासकीय आधार किट वापरून आधार कार्ड व साठी नोंदणी व दुरुस्ती करण्याचं काम यांच्याकडे 2011 सालपासून करतायत ही मुलं. परंतु आता असं कळत आहे की ITI limited आणि रेलटेल कॉर्पोरेशन लिमिटेड या केंद्र सरकार संलग्नित कंपन्यांना आधार नोंदणी करता एजन्सी म्हणून सरकारने मान्यता दिलेली आहे. जर असं झालं तर ही मुलं 2011 पासून जे काम करतायत ती बेरोजगार होणार आहेत आणि याच्यातून बेरोजगारीचा मोठा प्रश्न पूर्ण राज्यभर तयार होणार आहे. याच्यावरती एक आपण थोडासा विचार करावा. आणि शेवटचा मुद्दा अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र दुय्यम सेवा अराज्यपत्रित गट ब सेवा पूर्व परीक्षा 2022 या परीक्षेची 2022च्या जून महिन्यामध्ये घोषणा करण्यात आली होती. यामध्ये 603 PSI पदाचा समावेश होता. ऑक्टोबर 2022 मध्ये पूर्व परीक्षा तर एक वर्ष उशिराने ऑक्टोबर 2023 मध्ये मुख्य परीक्षा पार पडले. यानंतर मे जून 2024 मध्ये मैदानी चाचणी परीक्षा पार पडल्या. यात यशस्वी उमेदवारांची सर्वसाधारण निवड यादी ऑगस्ट 2024 रोजी जाहीर झाली. परंतु सर्वसाधारण निवड यादी जाहीर झाल्यानंतर पुढील 15 दिवसात अंतिम यादी जाहीर होणे अपेक्षित असताना आज डिसेंबर अखेर अजूनपर्यंत याची यादी जाहीर झालेली नाही. या संदर्भात आपण निर्देश द्यावेत ही विनंती. धन्यवाद.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.